ओम श्री गुरुदेव दत्त ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड संचालित खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उद्घाटन रविवार दिनांक 7 जुलै रोजी हिवरगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे शेतकरी, व्यापारी व अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुवर्य स्वामी रमेश गिरीजी महाराज, मठाधिपती, समाधी स्थान बेट कोपरगाव व महंत सद्गुरू रामभूषणदास महाराज, मंगल भवन पीठाधीश्वर, दशरथ महल, अयोध्या यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे हे होते, तर कांदा लिलाव शुभारंभ मान्यवर शेतकरी व व्यापारी बांधव यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी विशेष अतिथी म्हणून खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, आमदार दिलीप काका बनकर, आमदार अनिल कदम, सुनील पवार, संचालक पणन महाराष्ट्र राज्य, भास्कर बनकर, सरपंच पिंपळगाव बसवंत, फैयाज मुलानी, जिल्हा उपनिबंधक व संजय गीते, सहाय्यक निबंधक सिन्नर हे होते. मान्यवरांच्या उपस्थितीत फीत सोडून बाजार समितीचे उद्घाटन करण्यात आले. सोबतच प्रशासकीय कार्यालयाचे देखील उद्घाटन करण्यात आले व शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी तयार करण्यात आलेल्या शेतकरी भवनाचे देखील उद्घाटन यावेळी करण्यात आले. या खासगी बाजार समितीचे उत्तम नियोजन बघून अयोध्यावरून खास उद्घाटनासाठी आलेले सद्गुरू रामभूषणदास महाराज यांनी कौतुक करत बाजार समितीला शुभेच्छा दिल्या. अधिक माहिती या बाजार समितीचे संचालक अतुल शहा यांनी दिली. तसेच कांद्याचे प्रसिद्ध व्यापारी हरीशभाई ठक्कर यांनी देखील या बाजार समितीच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. पहिल्याच दिवशी कांदा लिलावासाठी हजारोंच्या संख्येने शेतकरी आपल्या ट्रॅक्टर, टेम्पो इत्यादी भरून कांदा या बाजार समितीत लिलावासाठी आला व पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांना अतिशय चांगला भाव या बाजार समितीत मिळाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. शेतकऱ्यांनी देखील या बाजार समितीमध्ये कांद्याला योग्य भाव मिळेल व शेतकऱ्यांना या खाजगी बाजार समितीचा नक्कीच फायदा होईल असे मत व्यक्त केले. संपूर्ण 20 एकर परिसरात असलेल्या या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रामुख्याने कांदा लिलाव होणार असून येथे संस्थेचे प्रशस्त कार्यालय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था, तसेच 80 मेट्रिक टन कांदा साठवण्याची क्षमता, स्वच्छतागृहे, शेतकरी राजासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था व रोख पेमेंटसह सर्व सुविधा एकाच कार्यालयात मिळणार आहे. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव व व्यापारी तसेच कृषी क्षेत्रातील दिग्गज मंडळी किंवा मान्यवर उपस्थित होते.
मंगलम कोसलेंद्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्ती तनुजाय सार्वभौमाय मंगलम. आज ये अपना क्या नाम है इसका? ओम गुरुदेव जो मार्केट का, जो श्री गुरुदेव मार्केट का आज ओपनिंग हुआ, इस अवसर पे मैं अयोध्या दशरथ महल से इधर पधार कर मुझे अपार खुशी हो रही है यहाँ आकर कि महाराज के साथ हम दोनों लोगों ने मिल करके आज इसका उद्घाटन किया। इस मौके पर मुझे लगता है कि यहाँ पर जितने भी व्यापारी हैं और जितने भी किसान हैं, उनको बहुत अधिक से अधिक लाभ मिलने वाला है। लाभ इसलिए मिलने वाला है कि जब मैं आया यहाँ तो कई बार लोगों ने बताया कि यहाँ जितने भी ओपनिंग हुई उसमें 400 से 500 गाड़ियाँ पहुँच पाई। यहाँ तो हज़ारों की संख्या में मैं गाड़ी देख रहा हूँ। इससे मुझे लगता है कि जो जनता का प्यार कार्य प्रारंभ होने से पहले ही इतनी विश्वास हो चुकी है तो जनता को पूरी लाभ मिलने वाली है। जनता को पूर्ण भरोसा है इस एग्रो लिमिटेड पर जो आपकी मार्केट खुली है, इस पे इतनी भरोसा है कि मुझे लगता है कि किसी को कोई परेशानी नहीं होगी और सब आनंदित रहेंगे। और जितने भी मार्केट हैं यहाँ पे नासिक में, वो सबसे अच्छे रेटों में यहाँ कार्य होगा, ये मुझे पूर्ण विश्वास है। और मैं सभी किसानों को भी और सभी आगंतुकों को भी मैं ये शुभकामना देना चाहता हूँ कि जिस तरह से आज उन्होंने अपनी प्यार को जताया है, ऐसे ही बनाए रखेंगे, उनके साथ भी यह परिवार उसी तरह से प्यार बनाए रखेगा। इसी मंगल कामनाओं के साथ मैं महंत कृपालु रामभूषण दास, दशरथ महल, अयोध्या।
हिवरगाव, तालुका सिन्नर येथे नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती ओम श्री गुरुदेव ॲग्रो लिमिटेड हे हिवरगाव येथे सुरू होत असल्याने आम्हा शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आहे. आणि या आनंदाच्या वातावरणात आज मी प्रथमतः या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ट्रॅक्टर घेऊन कांदा लिलावासाठी, उद्याच्या लिलावासाठी आजच आलेलो आहे. तर प्रथमतः मी या सचिव आणि संचालक मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो, कारण शेतकरी बांधवांमध्ये प्रचंड चैतन्याचं, आनंदाचं वातावरण आहे. या आनंदाच्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांची सोय होणार आहे. कांदा विक्रीसाठी जवळच सोय झाल्याने खूप आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्यांची जवळपास मेंटेनन्स जवळच मार्केट कमिटी उपलब्ध झाल्याने आम्हा सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि संचालक मंडळाने, मार्केट कमिटीने, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की शेतकरी बांधवांसाठी त्यांनी प्रथमतः रोखीने पेमेंट व्यवहार चालू करावा व सर्व शेतकरी बांधवांना योग्य तो भाव द्यावा आणि या बाजार समितीचा उत्कर्ष व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
झालंय. समित्या ज्या सहकारी तत्वावर चालत होत्या तिथून खाजगीकडे चालायला लागल्या. याचं मूळ कारण हे आहे की जे जे शेतकऱ्यांनी हवं ते खाजगी लोकांनी द्यावं अशी एक परंपरा चालू झाली. मी जास्त वेळ बोलणार नाही, याचं कारण आहे की उशीरही खूप झाला आहे आणि मूळ कार्यक्रम जो आहे तो मी सर्वांच्या चेहरे एवढंच सांगू इच्छितो की मागील ज्या सहकारी तत्वावर कृषी उत्पन्न बाजार समित्या आपल्या महाराष्ट्रात चालत होत्या, त्यांनी बऱ्याच वर्ष शेतकऱ्यांचं हित सांभाळलं, परंतु नवीन नवीन गोष्टी आल्या आणि त्या सुधारणा करता न आल्यामुळे किंवा आपल्याला स्पर्धा नसल्यामुळे आपण एक वेगळा विचार करू लागलो किंवा आपण डबक्यातल्या पाण्यासारखं पाणी साचलं. आणि म्हणून या नवीन ही संकल्पना जी आलेली की खाजगी मार्केट कमिटी, व्यापारी एकत्र येतात, मार्केट कमिटी चालू करतात. परंतु एकच माझी एक सगळ्या व्यापाऱ्यांना बंधूंना विनंती आहे की जो महत्त्वाचा विषय आहे भाव देणं, हे आपल्या हातात आहे. जो देशात जगात भाव आहे तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही काळजी आपण घ्यावी. लोकांचे पैसे आपण रोख देणार आहातच. आता सहकारी संस्थासुद्धा रोख द्यायला लागलेल्या आहेत, तिथे व्यापारी रोख द्यायला लागले आहेत. परंतु तक्रार जेव्हा शेतकऱ्याची येते तेव्हा आपल्याकडून त्या तक्रारीचं निवारण व्हावं एवढंच मला या निमित्ताने वाटतं. या सिन्नर तालुक्यातल्या एका शेवटच्या गावात या माळरानावर काही वर्षापूर्वी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती टमाटा मार्केट चालू केलं आणि आता या गुरुदेव दत्त या व्यापारी मंडळींनी कांद्याचं मार्केट चालू केलं. याचं नंदनवन या माळरानाचं होईल अशी भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. फक्त मी एकच विनंती संचालक मंडळाला करणार आहे की जसं आपण शेतकऱ्यांचं हित सांभाळणार आहात, त्याबरोबर या भागातील दोन्ही तालुक्यातील आपल्याला लागणारे जे कर्मचारी असतील, हमाल असतील, व्यापारी असतील, ते या भागातील असावे, जेणेकरून इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या नोकरीचं काम होईल, खाजगी स्वरूपाचं का होईना पण कुठंतरी उत्पन्न प्रत्येकाला चालू होईल, ही या निमित्ताने भावना व्यक्त करतो.
ठिकाणी बाजार समिती, खाजगी बाजार समिती सुरू करण्यामागं आमचा एकच हेतू होता का शेतकऱ्यांना खाजगी मार्केटमध्ये जे इथून लांब लांब मार्केट आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल गेला त्या ठिकाणी त्यांना ट्रॅक्टर भाडं जास्त लागतं, त्या ठिकाणी त्यांना पूर्ण दिवस वेळ वाया जातो. या आपल्या सिन्नर तालुक्यात, सिन्नर तालुका व निफाड तालुक्याच्या बाउंड्रीवर हे गाव असल्यामुळे दोन्ही तालुक्यांना या बाजार समितीचा फायदा होणार आहे. या बाजार समितीमध्ये आम्ही शेतकरी बांधवांना आव्हान केलेलं आहे का इथं आम्ही 6.5 एकर असं प्रशस्त बाजार समिती उपलब्ध करून दिलेली आहे जागा.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी पेमेंटची बाजार समितीमध्येच त्यांना पेमेंट रोख स्वरूपात मिळणार आहे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी लिलाव हे 3 टाईम राहणार आहे. एक सकाळच्या सत्रात 2 टाईम राहतील, एक सकाळी 9 ते 11 वाजता एक लिलाव राहील आणि दुपारी 12 ते 1 या टायमात एक लिलाव राहणार आहे आणि संध्याकाळी 4 ते 5-6 वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी 3 टाईम लिलाव ठेवत असल्यामुळं शेतकरी बांधवांना आपला वेळ वाया जाणार नाही, पूर्ण दिवस वाया जाणार नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही 12 संचालक आहे. 12 संचालकमधले काही व्यापारी आमचे पिंपळगाव बसवंतचे आहे, काही व्यापारी कळवणचे संचालक आहे, काही व्यापारी हे विंचूरचे आहे, काही व्यापारी हे लासलगावचे संचालक. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी ही बाजार समिती या ठिकाणी स्थापन केलेली, जेणेकरून शेतकऱ्यां बांधवांना योग्य भाव कसा मिळता येईल. या ठिकाणी आम्ही तर 12 संचालक सर्व कांदा व्यापारीच असल्यामुळं आणि इतर व्यापारी या ठिकाणी लायसन घेतलेले आहे. आम्ही या ठिकाणी कुठलाही भेदभाव ठेवला नाही का फक्त स्थानिकांनाच लायसन मिळेल. आम्ही ऑल महाराष्ट्रातले असेल, ऑल भारतातले असेल, या ठिकाणी सर्वांना लायसन देणार आहे, जेणेकरून ज्याला पण कांदा व्यवसाय करायचा असला तर तो इथं येऊन आमचं लायसन घेऊन तो शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देईल. जेणेकरून पूर्वी असं होतं, बाहेरगावचा व्यापारी हा स्थानिक व्यापाऱ्याकडे यायचा, स्थानिक व्यापारी त्याला माल द्यायचा, त्याच्यावर तो कमिशन घ्यायचा आणि मग त्याला माल मिळायचा. आमच्या इकडं आम्ही अशी पद्धत केलेली आहे, कोणी पण या बाजार समितीच्या नियमाप्रमाणे त्या इथं लायसन घ्या आणि शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट तो या ठिकाणी घेतल्यामुळं शेतकऱ्याला 2 पैसे फायदा जास्तीत जास्त या ठिकाणी व्यापारी वर्ग या ठिकाणी आकर्षक होण्यासाठी पूर्ण नाशिक जिल्ह्यात बाजार फी 1 रुपया शेकडा आहे. तर आम्ही या ठिकाणी व्यापारी बांधवांना जास्तीत जास्त या ठिकाणी येण्याचं आवाहन केलं आहे आणि या ठिकाणी बाजार समितीत आम्ही त्यांच्याकडनं फक्त 50 पैसेच मार्केट फी घेणार आहे. म्हणजे माल जो घेईल त्याचा बाजार समितीमध्ये पण 50 पैशाचा मार्केट फीचा फायदा झाल्यामुळं इथं जागा उपलब्ध करून देणार आहे प्रत्येक व्यापाऱ्यांना. त्यामुळे जास्तीत जास्त व्यापारी या ठिकाणी येतील आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल यासाठी ही बाजार समितीची स्थापना आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली.
ओम श्री गुरुदेव दत्त ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड संचलित खाजगी बाजार समिती स्थापन झालेली आहे. आज उद्घाटन आहे.
आणि 1200 ट्रॅक्टर आणि जीप अशी विक्रमी आवक आज पहिल्याच दिवशी इथं झालेली आहे. याचं कारण असं की जेही संचालक मंडळ इथं आहे, हे मूळतः शेतकरी आहे, त्यांना शेतकऱ्यांची जाण आहे आणि सर्व व्यापारातही अग्रेसर आहे. एक्सपोर्टचं मोठं काम आहे सगळ्यांचं आणि ज्या व्यापाऱ्यांनी इथे परवाने घेतलेले आहेत, त्यांची रोजची खरेदी त्यांच्या प्रत्येक मार्केटमध्ये विक्रमीच असते आणि त्याचा भरपूर फायदा या ठिकाणी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना होणार आहे. आणि आज पहिल्या दिवशी संत महात्मे आणि सर्व नवनिर्वाचित खासदार, निफाड तालुक्याचे आमदार इत्यादी सर्व महान मंडळी या उद्घाटनासाठी आलेली होती आणि खूप छान असा प्रोग्राम या ठिकाणी झालेला आहे. जवळपास 3000 लोकांची उपस्थिती, शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग, हितचिंतक अशी खूप मोठी या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आणि भविष्यात शेतकऱ्यांसाठी खूप खूप नवीन नवीन योजना संचालक मंडळांनी तयार केलेल्या आहेत आणि याचा निश्चितच संपूर्ण शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. धन्यवाद.
मी महासाकोरे येथील शेतकरी रघुनाथ दत्तू ढोबळे, महासाकोरे येथे शेती करीत असून आम्हाला मार्केटसाठी इथून पिंपळगाव, सिन्नर, सायखेडा, निफाड, विंचूर इथपर्यंत माल घेऊन जायला लागत असल्यामुळे इथं आम्हाला आता जवळच माल विक्रीसाठी मार्केट उपलब्ध झालेलं आहे. आणि आमचा तो जाण्या येण्याचा वेळ, परत मार्केट खर्च, भाडे याचाही आमचा समतोल एकदम स्थिर राहील. आणि आम्हाला इथं एक दोन दिवस जायचे तिथं मार्केटपर्यंत जायला, तर इथं आम्हाला एका दिवसात आम्ही आमचा माल घेऊन जाऊन परत विक्री करून पुन्हा आम्ही कामाला लवकरात लवकर येऊ आणि इथं आम्हाला मालाला चांगला भाव भेटेल ही अपेक्षा आहे आणि इथं सुविधा एकदम व्यवस्थित झालेली आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.